नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचा आज निर्णायक दिवस आहे. आज ती घडी आलेली आहे. आज मतमोजणीसाठी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये कडेकोट असा बंदोबस्त केलेला आहे. या महानगरपालिकेच्या आवारापासून चारी बाजूला कडेकोट बंदोबस्तामध्ये पोलिसांची तैनाती आणि चप्पा चप्पा ह्या आतमध्ये घुसण्यासाठी ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नसेल तो बिलकुल येऊ शकतच नाही असं दिसत आहे. परंतु आज मुख्य आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की आता 10 वाजताच ह्या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होईल आणि अवघ्या 5-6 राऊंड मध्येच आपल्याला माहीत पडेल की कोण जिंकतोय आणि कोण हरतोय. ह्या ठिकाणी मुख्य लढत ही बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी ह्यांच्यात होणार आहे असं दिसत असलं तरी कदाचित ज्या एक दुसऱ्यांच्या सहयोगी पार्टी आहेत ह्यांचा देखील ह्यामध्ये सत्तेचा वाटा आणि त्यांच्याशिवाय देखील सत्ता होऊ शकत नाही असं देखील काही जाणकार बोलत आहे. आता थोड्याच वेळात आपल्याला माहीत पडणार आहे वसईची सत्ता कोणाकडे असणार आहे आणि ह्या इमारतीच्या म्हणजेच महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार हे आता आज काही टायमातच माहीत पडणार आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.